भगवान महावीर यांनी नेहमी ज्या विचारांचा प्रचार केला त्या विचारांमध्ये जीवदया आणि भूतदयेला सर्वोच्च स्थान आहे. आपण केवळ माणसासाठी नाही तर सर्व सजीवांची काळजी घेत असतो. श्रीमद राजचंद्र मिशनतर्फे प्राण्यांसाठी सुरू करण्यात येत असलेलं रुग्णालय हे मुंबईसाठी मोठं वरदान आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पर्युषण महापर्वानिमित्त श्रीमद राजचंद्र मिशन धरमपूर यांच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. यावेळेस व्यासपीठावर पूज्य गुरुदेव गुरुदेव श्री राकेशजी उपस्थित होते. जगातील इतर प्राचीन संस्कृती फक्त अवशेष रूपात उरल्या, परंतु भारतीय संस्कृती आजही जिवंत आहे, कारण आपल्या अध्यात्माचा आपण कधीही त्याग केला नाही. पाश्चात्य विचारांमध्ये सर्व्हायव्हल ऑफ the fittest ही संकल्पना आहे, मात्र आपल्या संस्कृतीमध्ये सर्वांसोबत सर्व सजीवांना घेऊन जाण्याचा मार्ग भगवान महावीर यांनी दाखवला, असंही ते म्हणाले. जगात जेव्हा अध्यात्माची चर्चा होते तेव्हा भारताकडेच पाहिलं जातं. श्रीमद राजचंद्रजींसारख्या संतांनी विचारांद्वारे अनेकांना योग्य ती दिशा दाखवली. त्यांच्या प्रेरणेनं समाजातील अनेक संस्था आणि कार्यकर्ते आजही निस्वार्थीपणे कार्यरत असल्याचं ते म्हणाले. यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते श्रीमद रामचंद्र प्राणी चिकित्सालयाच्या पायाभरणीचं पूजन करण्यात आलं. हे प्राणी रुग्णालय मुंबईच्या मालाड इथं उभारण्यात येणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.